न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताच्या 52व्या सरन्यायाधीश पदाची घेतली शपथ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली शपथ. राष्ट्रपती भवनात एका आयोजित विशेष समारोहात न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताच्या 52व्या मुख्य न्यायाधीश म्हणून बुधवारी शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. या समारोहाला पंतप्रधान Narendra MOdi, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना, सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश, वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि कायदा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. निवृत्त मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना यांचा कार्यकाल 13 मे 2025 रोजी संपल्यानंतर न्यायमूर्ती गवई यांनी हे पद त्यांच्याकडून स्वीकारलं. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. ते प्रसिद्ध राजकारणी, आंबेडकरवादी नेते, माजी खासदार आणि विविध राज्यांचे राज्यपाल राहिलेले रा.सु. गवई यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या कुटुंबाला डॉक्टर BR. Ambedkar यांच्या विचारांचा समृद्ध वारसा लाभला आहे आणि ते बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. न्यायमूर्ती गवई यांनी 1985मध्ये नागपूर विद्यापीठातून BA LLB पूर्ण करून आपल्या कायदेशीर कारकिर्दीला सुरुवात केली. 1987मध्ये त्यांनी बॉम्बे उच्च न्यायालयात स्वतंत्र वकिली सुरू केली. प्रामुख्याने नागपूर खंडपीठात 1992-93मध्ये त्यांनी सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त लोक अभियोजक म्हणून कार्य केलं. 2003मध्ये त्यांनी बॉम्बे उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि 2005पासून ते कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. 24 मे 2019 रोजी त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून पदोन्नती मिळाली. न्यायमूर्ती गवई यांची सरन्यायाधीश पदाची नियुक्ती सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठतेनुसार झाली आहे. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यानंतर दुसरे सर्वात वरिष्ठ न्यायाधीश ते होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 29 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या नियुक्तीला मंजुरी दिली होती. न्यायमूर्ती गवई यांचा सरन्यायाधीश म्हणून कार्यकाल सुमारे 6 महिन्यांचा असेल. ते 23 नोव्हेंबर 2025 रोजी वयाच्या 65व्या वर्षी निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयात असताना न्यायमूर्ती गवई यांनी अनेक ऐतिहासिक खटल्यांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. डिसेंबर 2023मध्ये त्यांनी 5 न्यायाधीशांच्या खंडपीठात सहभागी होऊन केंद्र सरकारच्या 2019च्या अनुच्छेद 370 रद्द करण्याच्या निर्णयाला सर्वसंमतीने मान्यता दिली. 2016च्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला बरकरार ठेवणाऱ्या खंडपीठातही त्यांचा समावेश होता. राजकीय निधीसाठीच्या इलेक्टोरल बॉन्ड योजनेला असंवैधानिक ठरवणाऱ्या खंडपीठाचा ते भाग होते. 2024मध्ये अवैध बांधकामांविरुद्ध बुलडोझर कारवाईचा देशव्यापी मार्गदर्शक तत्त्वे जारी करणाऱ्या खंडपीठात त्यांनी अमूल्य योगदान दिलं आहे. पंजाब राज्य बनाम दविंदर सिंग 2024 खटल्यात त्यांनी SC/STसाठी क्रिमिलेयर सिद्धांत लागू करण्याची वकिली केली, ज्यामुळे वास्तविक समानता सुनिश्चित होईल. न्यायमूर्ती गवई यांनी 700हून अधिक खंडपीठांमध्ये सहभाग घेतला आहे आणि सुमारे 300 निर्णयांचं लेखन केलं आहे, ज्यामध्ये संवैधानिक, प्रशासकीय, नागरी, फौजदारी आणि पर्यावरणीय कायद्यांचा समावेश आहे.